नमस्कार, Great Marathi recipes literature and entertainment मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज पनीर मोदक ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. पनीर मोदक बनवण्यासाठी लागणारे साहित्य: दोनशे ग्रॅम पनीर, पाव वाटी दुधाची साय, अर्धी वाटी साखर, एक वाटी मिल्क पावडर किंवा डेअरी व्हाईटनर, दोन चमचे साजूक तूप, अर्धा चमचा वेलची पावडर. पनीर, दुधाची साय, साखर आणि मिल्क पावडर मिक्सरला बारीक करून घेऊ. पनीरचे बारीक तुकडे करून घेऊ. पनीरचे तुकडे करून घेतले. सर्व मिश्रण थोडं थोडं करून बारीक करून घेऊ. याप्रमाणे सर्व मिश्रण बारीक करून घ्यायचं. कढई तापायला ठेवली. कढईत तूप टाकलं. बारीक केलेलं पनीर टाकून घेऊ. पनीरचं मिश्रण घट्ट होईपर्यंत चाळत राहायचं. गॅस मध्यम आणि मंद ठेवायचा. कमी जास्त कमी जास्त करून मिश्रण घट्ट करून घ्यायचं. पनीरचं मिश्रण घट्ट होत आलं. पनीरचं मिश्रण घट्ट झालं. गॅस बंद करू. मिश्रण थोडं गार झाल्यावर मोदक बनवून घ्यायचे. पनीरच्या मिश्रणात वेलची पावडर टाकून घ्यायची.
मोदक बनवण्यासाठी मिश्रण तयार झालं. मोदक बनवून घेऊ. मिश्रण प्रेस करायचं आणि साचामधून हळूच मोदक सोडवून घ्यायचा. याप्रमाणे सर्व मोदक बनवून घ्यायचे. आपले सर्व मोदक तयार आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.